नाथ संप्रदायातील महान साधू नवनाथ माहीत नसतील असा असणारा तर एक देखील व्यक्ती नसेल. नवनाथांचा जन्म हा भगवान दत्तात्रयाच्या व भगवान शिवशंकराच्या कृपाआशीर्वादानं दुष्टाचा संहार करण्याकरता आणि धर्माचा प्रसार करण्याकरता आणि गूढ ज्ञान या समाजापर्यंत लहान मोठ्यापर्यंत पोहोचवण्याकरता झाला. मित्रांनो, प्रत्येक नाथांच्या जन्माचा उद्देश वेगळा आहे, जसे की तंत्रज्ञान, विद्या, तंत्रमंत्र, ब्रह्मचर्य, साधना हे शिकवणं आणि मित्रांनो अज्ञान, विकार, वासना यापासून दूर करणं हा देखील मुख्य उद्देश नवनाथांच्या जन्मांचा आहे. चला तर अलख निरंजन Aadesh मित्रांनो, चला तर पाहूयात की नवनाथांचा जन्म कसा झाला.
मित्रांनो, नवनाथातील सर्वात पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ. सर्व नाथांचे गुरु म्हणजे मच्छिंद्रनाथ. सर्वात पहिल्यांदा आपण मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला हा कथाभाग पाहू. मित्रांनो, भगवान शंकर आणि पार्वती माता एक वेळेस कैलासावर गप्पा मारत असताना पार्वती माताने भगवान शंकराकडे हट्ट केला की मला अनुग्रह हवाय. पण भगवान शंकरांनी पार्वती मातेला अनुग्रह देण्याकरता भगवान शंकराला एक शांत ठिकाण हवं होतं. म्हणून शांत असलेल्या यमुनेच्या तीरावर भगवान शंकरांनी पार्वती मातेला या सृष्टीचं ज्ञान आणि अनुग्रह दिला. पण सृष्टीचं ज्ञान ऐकत असताना पार्वती मातेला झोप लागली. पण ते ज्ञान कोणी ऐकावं, एवढं दिव्य असलेलं ज्ञान वाया जाऊ नये त्याच्याकरता त्या यमुना तीरावरील मच्छीच्या पोटामध्ये असलेल्या एका बालकानं ते ज्ञान ऐकलं आणि त्यावेळेस भगवान शंकरानं पार्वती मातेला प्रश्न केला की या सर्व सृष्टीतला सार काय आहे. त्यावेळेस त्या मासुळीच्या पोटात असलेल्या बालकानं सर्व काही ब्रह्मरूप आहे अशा प्रकारचं उत्तर दिलं. आणि पुढे तो बालक त्या मच्छीच्या पोटातून बाहेर आला आणि त्या ठिकाणी त्या बालकाचं नाव मच्छीच्या पोटातून आल्यामुळं मच्छिंद्रनाथ अशा प्रकारचं ठेवण्यात आलं. पुढे मच्छिंद्रनाथांनी स्त्री राज्यात मैनाकिनीशी विवाह केला आणि पुढे त्यांना मीननाथ अशा प्रकारचा पुत्र प्राप्त झाला. मच्छिंद्रनाथाचे जन्मस्थान हे यमुना तीर आहे आणि मच्छिंद्रनाथाची समाधी हत्ती सावरगाव बीड जिल्हा या ठिकाणी आहे. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथाचा गडावर मोठ्या प्रकारचा उत्सव होतो आणि त्या ठिकाणी गडावर लाखोच्या संख्येने भक्त परिवार त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाच्या दर्शनाकरता येत असतो. मित्रांनो, अशा प्रकारे मच्छिंद्रनाथाची मूळ जन्मकथा अशा प्रकारची आहे.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.